महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्याप्रसंगी मंचावर उपस्थित शिवसेनेचे उपनेते माझे मित्र सन्माननीय प्रकाशजी पाटील, यांचा नेहमीच आपल्याला आशीर्वाद मिळतो, ते या भिवंडी लोकसभा क्षेत्राचे प्रभारी सन्माननीय जगन्नाथजी पाटील, कुणबी सेनेचे प्रमुख सन्माननीय विश्वनाथजी पाटील, आमदार दौलतजी दरोडा, मारुतीजी दिवडे, किसनजी भांडे, किसन तारमाळे, संजय पाटील, संजय गायकवाड, अशोक इर्नक, मधुकर मोपे, दिलीप भोपतराव, नंदकुमार मोगरे, शैलेश बिडवी, शीतल तोंडलीकर, रंजना उगडा, कल्पना तारमाळे, गायत्री भांगरे, राजेश तिवरे, कृष्णाजी भेरे, डी.के. विशे, नंदकुमार टोळे, जयवंत मांजे, राकेश वारगडे, चंद्रशेखर विशे, बाबूभाई शेख, हरी खंडवी, देवीदास भोईर, विनोद थोरात, सुहास जगताप, तालुका अध्यक्ष प्रकाश वेखंडे, जयवंत थोरात, विजय भेरे, भास्कर जाधव, मनोहर सासे, दिनेश निमसे, विद्याताई फरडे, सुधीर तेलवणे, आकाश सावंत, कांबळेताई, संजय हंडोरे पाटील, सर्व मंचावर उपस्थित सर्व नगरसेवक, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मध्येच कुठे लावलं रे बाबा? खरं तर माझ्या आधी मला वाटतं धिरडे साहेब का दरोडा साहेब कोणतरी बोलले की कोण कोण आपल्या पाठीशी आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या पाठीशी कोण आहे. नाथांचा नाथ, ज्याने समस्त आमदारांना एकत्र केलं आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाला दिशा देण्यासाठी बाळासाहेबांच्या विचाराची फारकत घेऊन जे सरकार बनलं होतं, त्या सरकारला बाजूला करून विकासाच्या मुद्द्यावर आणि बाळासाहेबांच्या विचाराच्या मुद्द्यावर ज्यांनी सरकार स्थापन केलं, ते नाथांचे नाथ एकनाथ आपल्यासोबत आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्याला पावसाची गरज लागते. वरुण राजा पावसाचा देव आहे, देवांचे देव इंद्रदेव, इंद्रदेवावरून ज्यांचं नाव आहे, ज्यांनी 5 वर्ष मुख्यमंत्री असताना आणि आता उपमुख्यमंत्री असताना समस्त महाराष्ट्रामध्ये विकासाचा पाऊस पाडला, ते देवेंद्र आपल्या सोबत आहे. त्याचबरोबर कितीही पक्ष एकत्र आले, तरीही आपलं काहीच होणार नाही याच्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी यांनी आपल्यासोबत ज्यांना घेतलं ते अजित आपल्यासोबत आहेत, म्हणून आपण सतत जीतमध्येच असणार आहोत. आणि इकडं बघितलं तर काय, जगन्नाथ आपल्या बरोबर आहेत, जगाचे नाथ, दुसरे विश्वाचे नाथ, विश्वनाथ. आणि दौलत दरोडांनी सांगितलं मी पूर्ण ताकदीनिशी, आता एवढी दौलत आपल्या सोबत असल्यावर आपल्याला काही चिंता आहे का? आणि मारुती धिरडेंच्या बद्दल तर काय बोलायचं, जय बजरंगबली तोड दुश्मन की नदी. आणि या सगळ्यांमध्ये माझ्या दोन्ही निवडणुकांमध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी या लोकसभा क्षेत्रामध्ये 14ला ना बीजेपीशी परिचय ना शिवसेनेच्या कुठल्या कार्यकर्त्याशी परिचय, पण या दोघांशी परिचय करून 14 आणि 19च्या निवडणुकीमध्ये विजयाचा प्रकाश ज्यांनी पाडला ते प्रकाश पाटील ही आपल्या बरोबर आहे. आणि आता संजयने या ठिकाणी भाषण केलं, एवढे सगळे बरोबर असल्यानंतर या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये दुसरं कोणी राज करू शकतो का? विजयावर राज महायुतीचा उमेदवारच करणार, त्यांचीही आपल्याला साथ आहे. आणि हे सगळं विसरले, त्याच्यात जर कोणाला विसर पडला खाली उमेदवारांना, जनतेला, हे बहुमतासाठी निवडणूक लढत नाही. ते जर बहुमतासाठी निवडणूक लढते तर बहुमताचा आकडा आहे 272चा. एकाही पक्षाने 272 उमेदवार उभे केले नाही. सगळ्यात मोठा पक्ष जो काँग्रेस आहे, काँग्रेसने 230 उमेदवार उभे केलेत. समाजवादी पार्टीने 37 उमेदवार उभे केलेत. मायावतींनी 37 उमेदवार उभे केलेत. ममता दिदींनी 42 उमेदवार उभे केलेत आणि लालू प्रसाद यादव यांनी 20 उमेदवार उभे केले. आपल्या महाराष्ट्राचं तर न बोललेलं बरं, हे सगळे आकडे तुम्हाला माहीत आहेत. त्याच्यामुळे ह्यांना कोणाला बहुमत नको आहे. त्यांचा एकच उद्देश आहे, बहुमतापासून मोदीजींना थांबवणं. थांबवू शकतात का? नाही थांबवू शकत. कारण का, देशातली 140 करोड जनता ही मोदीजींच्या सोबत आहे. आणि हे मंचावर बसलेलं जे चित्र आपल्याला बघायला मिळतंय, हे चित्र बघितल्यानंतर मोदीजींना प्रधानमंत्री होण्यापासून कोणी रोखू शकतो का? आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो की आमचं जे एनडीए आहे, हे एनडीए निरमा पाउडर जैसे नहीं है. ये हमारा जो एनडीए का गठबंधन है, वो निरमा पाउडर जैसा नहीं है कि पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो. हमारा जो गठबंधन है, वो गठबंधन एलआईसी जैसा है, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी. आणि म्हणून देशासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. नरेंद्र मोदीजींच्या सोबत एवढे सगळे पक्ष जे त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहेत, ते फक्त आणि फक्त देशासाठी आहे. ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक महायुतीची नाही, भारतीय जनता पार्टीची नाही, ही निवडणूक देशाची आहे. आणि मी अतिशय जबाबदारीने सांगतो की आपण जरी महायुतीचे घटक दल हे मजबूत असलो तरी आत्ताची निवडणूक 2024ची ही देशाच्या जनतेने आपल्या हातात घेतलेली आहे. तुम्ही माझ्या सोबत या कल्याण पश्चिमला, तुम्ही सोबत या बदलापूरला, सोबत या भिवंडीला, तुम्हाला बघायला मिळेल ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. आणि म्हणून जेव्हा मी कल्याण पश्चिममध्ये प्रचाराला जातो, भिवंडीमध्ये प्रचाराला जातो, बदलापूरमध्ये प्रचाराला जातो, सोसायटीमध्ये गेल्यानंतर सोसायटीचे सगळे पदाधिकारी सांगतात, साहेब आमच्याकडे येण्याची गरज नाही, मी उमेदवार आहे, पण ते मला अतिशय जबाबदारीने विश्वास देतात की आम्ही तर मोदींनाच मत देणार आहोत. हा विश्वास जो मोदीजींनी निर्माण केलेला आहे जनतेच्या मनामध्ये, त्या विश्वासाला कोणीही तोडू शकणार नाही. आणि म्हणून जनतेने हा विश्वास कशाच्यामुळे जनतेमध्ये निर्माण झालेला आहे की मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये विकासाच्या माध्यमातून जनतेच्या मनामध्ये जो विश्वास निर्माण केलेला आहे आणि मोदीजींनी आता जो संकल्प केलेला आहे की 2047ला भारत विकसित देश करण्याचा, आणि म्हणून देशातली जनता ही महायुतीला मतदान करणार नाही, उमेदवाराला मतदान करणार नाही, तर देशाची जनता ही विकसित भारताच्या संकल्पनेला सिद्धीस नेण्यासाठी मतदान करणार आहे आणि म्हणून मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणाने उभी राहणार. मागे एक उमेदवार आले, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, त्याने असं सांगितलं की माझी उमेदवारी जाहीर झाली आणि कपिल पाटील यांच्या पायाखालची वाळू सरकली. अरे मला तर कळलंच नाही पायाखालची माझी वाळू सरकली. पण मी अतिशय जबाबदारीने आपल्याला सांगतो, मी ज्या विकासाच्या कॉन्क्रीटवर उभा आहे ना, ते विकासाचं कॉन्क्रीट देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी बनवलेलं आहे. ते विकासाचं कॉन्क्रीट आपले गृहमंत्री अमितभाई शाह यांनी बनवलेलं आहे. ते आपले राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी बनवलेलं आहे. हे विकासाचं कॉन्क्रीट महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी बनवलेलं आहे. उपमुख्य देवेंद्रजी यांनी बनवलेलं आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी बनवलेलं आहे. आमचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी बनवलेलं आहे. यांनी जे विकासाचं कॉन्क्रीट बनवलेलं आहे.